चैन स्नॅचिंग करणाऱ्या चार जणांच्या सराईत टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सोमनाथ मधुकर चौबे, अक्षय हिराचंद त्रिभुवन, अनुप उर्फ चिंग्या गोडाजी चव्हाण, संतोष म्हसू मगर असे अटक केलेल्या आरोपींचे नावे असून त्यांच्याकडून अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे वीस रुपयांचे पंधरा तोळे सोने जप्त करण्यात आले आहे. फिर्यादी कुमारी दुर्गा रामप्रभू या शिर्डी येथे रस्त्याने पायी जात असताना तेथील अज्ञात आरोपीने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून चेन स्नॅचिंग करून घेऊन गेले. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला चेन स्नॅचिंगचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी सोमनाथ मधुकर चौबे व त्याचे साथीदारांनी केल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी आरोपीला शिर्डी परिसरातून ताब्यात घेत अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, फुरखान शेख, बाळासाहेब गुंजाळ, भगवान थोरात, सुनील मालनकर, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांनी केली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अ, अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या अ, बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज अ, रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन, दोघेही अ, राहणार अ, श्रीरामपूर, यांना अ, ताब्यात घेतले आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण तेरा चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण पंधरा तोळे सोनं किमती साधारण अकरा लाख शहात्तर हजार रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.